नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने टोमॅटोची एक वेगळी रेसिपी बनवणार आहे. चला तर मग बघूया काय आहे टोमॅटोची रेसिपी. सर्वात अगोदर गॅसवर एक पॅन ठेवायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक चमचा लसणाची पेस्ट टाकायची आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचं. हे छान तेलात परतून घेतलं की बारीक कापलेला कांदा एक वाटी तो पण यामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. मग यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा तीन चमचे कूट टाकून घ्यायचा, ते पण पुन्हा थोडं परतून घ्यायचं. यामध्ये आता थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाका. थोडासा गुळाचा खडा पण टाकून घ्यायचा आणि पुन्हा सर्व मिश्रण तेलात छान परतून घ्यायचं. आता गॅस बंद करून द्यायचा आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. तीन एकसारख्या आकाराचे टोमॅटो घेऊन त्याला मधोमध काप देऊन घ्यायचे, म्हणजे टोमॅटोच्या दोन भागा करून घ्यायच्या. आता ह्या टोमॅटोचं मधलं बी काढून घ्यायचं चमच्याने, मधल्या लाईन्स नाही तुटल्या पाहिजे. सर्व टोमॅटोंमधलं बी काढून झालं की यामध्ये जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते मिश्रण छान दाबून भरून घ्यायचं. तुम्ही यामध्ये तिळाचा सुद्धा वापर करू शकता, तिळाने पण छान टेस्ट येते. सर्व टोमॅटोंमध्ये छान दाबून भरून घेतलं. आता हे थोडंसं मिश्रण वरतून टाकायला ठेवायचं. पुन्हा पॅनमध्ये तेल घेऊन अर्धा चमचा मोहरीची फोडणी द्यायची, थोडंसं जिरं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि आता हे भरलेले टोमॅटो यामध्ये ठेवून घ्यायचे. वरतून राहिलेला मसाला टाकून घ्यायचा. पुन्हा थोडंसं लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर टाकून घ्यायचं. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि अर्धा ग्लास पाणी घालून झाकण ठेवून वाफू द्यायचं. साधारण दहा मिनिटानंतर टोमॅटो छान शिजले जातात, मऊसूत होतात. गॅस बंद करून द्यायचा आणि अशा प्रकारे आपली टोमॅटोची भाजी तयार होते. एक वेगळी रेसिपी सर्वांना खायला मिळते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेले बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.